नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आमची दखल घ्यावी, मिरजगावच्या कांताबाई बर्डे, विलास माळी या आदिवासी कुटुंबियांची मागणी. आम्ही पिढ्यानपिढ्या मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगरचे रहिवासी असून शासनाच्या मूलभूत सवलतीपासून वंचित आहोत. आमच्या राहत्या जागा आणि कसणाऱ्या जमिनी नावावर व्हाव्यात ही आदिवासी भिल्ल समाजाची मूळ मागणी असल्याचे त्यांनी सांगितले. मिरजगाव ग्रामपंचायत स्तरावर भिल्ल आदिवासी समाजाबाबत कोणती ठोस योजना किंवा विकासात्मक कार्यक्रम राबवले जात नसून आम्हा सर्वांची रहिवाशीत व्यावसायिक दिनचर्या बिकट आहे हे वास्तव असताना आम्हा आदिवासी समाजाची दखलच घेतली जात नसल्याबाबत आमचा हक्काचा निधी कुठे जातो हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री स्तरावर पाठपुरावा केला असून दिरंगाई होत असल्याने एकलव्य संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याची सडेतोड प्रतिक्रिया कांताबाई बर्डे आणि विलास माळी यांनी व्यक्त केली.
नमस्कार पहिला घालतो साहेब सर्व अधिकारी लोकांना, उपअधिकारी, वरिष्ठ अधिकारी, सम सर्व लोकांना माझा नमस्कार. विलास माळीचा एकलव्य संघटनेच्या माध्यमातून ढवळे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो साहेब. आणि मग एवढे जेवढे जेवढे आम्ही इथं इतके दिवस राहतो, आम्हाला इथं लाईट नाही, पक्क घर नाही, पाण्याची सोय नाही साहेब. आणि रोज ब- प्रत्येक दिवशी आम्हाला कशाची भीती, कशाची सापाची भीती, वाघाची भीती, रात्रंदिवस जागून काढतो साहेब. आमची वाईट निकसती परिस्थिती, पण आम्हाला काही इथं कोणत्या अधिकाऱ्यांनी कोणत्या गोष्टीचा अं, सवलत नाही दिली, कोणचं काही मिळून नाही दिलं, फक्त आश्वासनं दिले. आम्ही त्यांच्या आश्वासनाला आश्वासनाला बळी पडलो साहेब. ज्या ज्या माणसाने म्हणले आम्ही तुमचे काम करतो, त्यांनी आम्ही आमचे काम केले नाहीत. मग त्याच्यामुळे आम्हाला आता न्याय कुठं भेटन, एवढी माझी नम्रती विनंती. आणि ज्या गोष्टीचे आम्ही इथं राहतो म्हणून अशा कागदपत्र पाठपुरावा समजा गोष्टीचा मंत्रालयापर्यंत केले, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांपर्यंत कागदपत्र गेले, त्यांच्यापर्यंत गेलतो आम्ही तिथपर्यंत. आणि मग समजाच गोष्टींच्या कागदपत्रांचे आम्ही पूर्तता केल्यानंतर ही म्हातारा म्हातारी कुटुंब परिवार आमचे एवढे दिसते ते सर्व लोक आम्ही तिथपर्यंत गेलो साहेब. मग आम्हाला न्याय मिळावा. समजा गोष्टी तुम्हाला अधिकार शासनाने दिले, त्या अधिकार आम्हाला मिळत का नाही, आणि याचा काय मोबदला आम्हाला का भेटत नाही, एवढी मी तुम्हाला विनंती करतो साहेब की आम्हाला असं कशात कमी आहेत, आम्हाला काय म्हणून भेटत नाही, कशामुळे भेटत नाही, फक्त एवढे.
आम्ही शिवाजी ढवळे साहेबाला घेऊन आम्ही डायरेक्ट आता मोदी साहेबाकडे जाणार आहे.
मग आम्ही आता आमच्या साहेबांना घेऊन, माननीय ढवळे साहेबांना घेऊन आम्ही एकलव्यच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही डायरेक्ट मंत्रालयात मोदी साहेबांकडे जाणार आणि मग तिथं न्याय मागणार आहे.
आम्ही या गायरांमध्ये आम्ही वीस वर्ष झालंय आम्हाला इथं, पण इथं आम्ही मुंबईमध्ये जाऊन आम्ही सगळा पाठपुरावा केलाय, पण ही ग्रामपंचायतवाले लोक आम्हाला त्रास देतात. हे आमचं कांचच मागण्या आम्हाला देत नाहीत. सगळं आमचं जे आलेलं ते सगळं देत नाहीत. आणि त्यांना पण पत्र आलेले आहे, पण त्यांनी फक्त सात दिवसाची मुदत दिली ती. तर सात दिवसाच्या मुदतीवर त्यांनी काहीच केलेलं नाही. उलट आम्हाला येऊन आम्हाला म्हणतात इथं राहायचं नाही, आम्ही घरकुल देणार नाही, आम्ही इथं अं, तुम्हाला राहता येणार नाही. मग आम्ही काय करावं? आम्ही ढवळे साहेबाला घेऊन आम्ही डायरेक्ट मोदी साहेबाकडे जाणार आहेत. मग मोदी साहेब आमचे मायबाप आहेत, चट आमचे मग करते काय आमचं पुढे आम्हाला हे करायचंय ते.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, S N news, shrigonda.